बायको, तुझ्या हाताला अगं लयच चव आहे, लय म्हणजे लयच. वा वा वा. काय चव आहे. लाडू पण छान केलाय. डाळीचा लाडू तो एकच नंबर झालाय. वा चकली, क्या बात है. चिवडा तर एकदम नाद खुळा. लका लका, लयच भारी दिवाळी केली ह्या वेळेस बघतो हा.
भया, लयच तारीफ चालली हो माझी. काय काम काय आहे माझ्याकडे?
अगं तारीफ नाही ग, अगं खरंच तो लय भारी बनवले. काय माझं काम असेल मी तुला तसं करतो काय तेव्हा? खरंच चांगलं केलंय.
तरी बी काय काम असलं तर सांगा, काय अडचण नाही मला.
<laughs> काय नाही, एक छोटस काम होतं. ह्याच्या बदल्यात नाही बरं का, चांगलं केलं म्हणून सांगतोय. आता तू लयच फोर्स करायला म्हणून सांगतो. <laughs> काय नाही, दिवाळीला आमच्या शाळेमध्ये ही नववी दहावीची जरा गेट टुगेदर आहे. सगळे आलती दिवाळीला गावाकडं. म्हणलं जरा जाऊन येऊ काय <laughs> दिवाळीच्या मुहूर्तावर ग, सगळीच गाडीभेट होईल सगळ्याशींची.
भया, मी काय तुम्हाला नाही म्हणणार आहे बाई तेव्हा. जावा, पण जात जात का नाही डॉक्टरची गाठ घेऊन जावा.
आता डॉक्टरची कशाला गाडी घ्यायची अजून?
कशाला म्हणजे? डॉक्टरला विचारा, ह्या वयात जर हाडं मोडली, खिळखिळा झाली तर परत जुळतेली का म्हणून.
खतम, बाय बाय.
गेट टुगेदरला जायचंय म्हणून गपचूप लाडू चिवडा दिलाय तेवढा खावा आणि तिकडे जाऊन बस घेत पडा. गेट टुगेदर म्हणजे तिथं जाऊन तुम्हाला जुन्या पोरींबरोबर गुल्लू गुल्लू करायला जायचं होतं व्हय तुम्हाला?
<laughs> तसं काय नाही ग, लाडू चिवडा घेऊन जायचं होता. म्हणलं तिथं वाटा बिटाव माझ्या बायकोला चांगला गेला असं सांगायचं होतं का.
आणा ते पण आणा इकडं, पडा बस घेत तसं.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.